नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून विजयकुमार पाटील यांचा 80 दिवसाचा प्रतीक्षेनंतर अन्नत्याग मागे. तसेच नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान व्हावे अशी मनमोहक इच्छा बाळगून अक्कलकोट रेल्वे स्टेशन कडबगाव येथील Shri Mahalakshmi electric sales and service सेंटरचे मालक विजयकुमार गौरीशंकर पाटील यांनी अन्नत्याग केले होते. नरेंद्र मोदी यांनी नुकतेच पंतप्रधानपदी शपथ घेताच देवाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी अन्नत्याग सोडले. नागरिकातून त्यांचे कौतुक होत आहे. नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे. विजयकुमार गौरीशंकर पाटील हे योगगुरू श्री रामदेव बाबांचे भक्त आहे. दरवर्षी ते सहपरिवार हरिद्वारला जातात व रामदेव बाबांची भेट घेत आशीर्वाद घेतात. त्यांच्या हृदयात देशभक्तीचे प्रचंड प्रेम आहे. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशहिताचे अनेक कामे केली आहे. यापुढील काळात त्यांच्या नेतृत्वात अशीच कामे व्हावी अशी त्यांची इच्छा होती. ज्या दिवशी 2024 लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू झाल्या दिवसापासून विजयकुमार पाटील यांनी अन्नत्याग केला होता. नवसाला प्रारंभ केला. गेल्या 8 दिवसापासून एक अन्नाचा तुकडा न घेता फक्त पाणी पिऊनच नवस करत होते. 9 जानेवारी रोजी रात्रीच्या वेळेस नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेतले. त्यावेळी विजयकुमार पाटील हे देवाच्या चरणी नतमस्तक होऊन अन्न त्याग मागे घेतला आहे.